नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आज आम्ही निघालो होते म्हणजे आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या दर्शनाला आणि पहिल्यांदाच आम्ही सकाळचं दर्शन घेण्यासाठी निघालो आहेत. माझ्यासोबत राजू आहे आणि माझ्या गाडीने आज आम्ही आंगणेवाडीच्या भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी जातो आहे. अनेक भाविक मुंबई, कोल्हापूर आणि अनेक आपल्या देशभरातील भाविक या ठिकाणी येत असतात. एक वेगळी अनुभूती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चला तर थेट जाऊया आता श्री देवी भराडी देवीच्या जत्रोत्सवाला. आणि सकाळीच आज भरपूर असं धुकं पडलेलं आहे, त्यामुळे बघू शकतात समोरचा दिसत नाही आहे.
श्रीदेवी भराडीचं दर्शन अवघ्या 5 मिनिटांवर आहे. आम्ही आता आंगणेवाडी येथील भराडी देवीच्या अगदी जवळ पोचलेलो आहे. सकाळचं धुकं होतं, त्यामुळे गाडी स्लो चालवली. आम्हाला आता 1 तास लागला आहे इथे पोचण्यासाठी, परंतु ट्रॅफिक हे कमी होतं. आता बघूया मंदिराच्या आम्ही एकदम जवळ गेल्यानंतर किती गर्दी आहे. परंतु सकाळचं दर्शन घेणं हे सुलभ दर्शन असं मला वाटतं रात्रीच्यापेक्षा. आणि आता आम्ही देवीचं दर्शन पहिलं घेणार आहोत आणि पहिल्यांदा आपल्याला पास मिळतो की नाही ते बघायचं आहे, कारण माझे एक फ्रेंड आहे, त्याच्याकडनं मी आता पास घेणार आहे आणि त्यानंतर आम्ही दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर तुम्ही पुढे आता बघू शकता ट्रॅफिक सुरू झालेलं आहे. यापुढे संपूर्ण अशा गाड्या चालू आहेत आणि संपूर्ण आगारातून, आपल्या सिंधुदुर्ग आगारातून सर्व ST buses सोडण्यात येत आहेत. प्रत्येक भाविक सिंधुदुर्गातील या आंगणेवाडीच्या जत्रेला या 2 दिवसामध्ये नक्कीच पोहोचतो. म्हणजे सिंधुदुर्गातील प्रत्येकाचा पाय या भराडी देवीच्या प्रांगणामध्ये, मंदिराच्या परिसरामध्ये आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच पोहोचतात. मंदिराच्या अलीकडेच म्हणजे 1-1.5 किलोमीटर अंतरावर तुम्हाला अशा प्रकारची अनेक प्रकारची दुकानं तुम्हाला पाहायला मिळतात. किती वाजले रे?
6:36.
6:36ला आम्ही आंगणेवाडी देवीच्या इथे भराडी देवीच्या मंदिराकडे आलेलो आहोत आणि बघू शकता सुंदर असं थंड वातावरण आणि तशी गर्दी कमी आहे. बघूया आता. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखली जाणारी आंगणेवाडीची श्रीदेवी भराडी, भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी म्हणून परिचित असणाऱ्या या देवीच्या चरणाशी असंख्य भाविक दरवर्षी येत असतात. त्याच्या प्रवेशद्वारावर आम्ही आता इकडे सूर्य प्रवेशद्वाराकडे आम्ही आता पोहोचलेलो आणि तिथूनच आम्ही आता दर्शन घेण्यासाठी थांबलो. तरी पण गर्दी भरपूर दिसते इथे या ठिकाणी पण. आणि कॉन्टॅक्ट होत नसल्यामुळे विशेष अतिथीचा पास आपल्याला मिळेल की नाही याची गॅरंटी थोडीशी कमी झाली, त्यामुळे आम्ही इकडेच घुसलो. मंदिराच्या बाजूलाच म्हणजे पाठीमागे MSEBचं ऑफिस आहे आणि त्या MSEBच्या ऑफिसच्याच या रांगेमधून आपल्याला लवकर दर्शन मिळू शकतं.
आता आम्ही मसुरे गावाची जी प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारातनं प्रवेश केलेला आहे आणि MSCBच्या ऑफिसच्या इथून आम्ही प्रवेश केला. खरं तर विशेष अतिथीचे इथे पण गर्दी आहे भरपूर, त्यापेक्षा इथून आपण 15-20 मिनिटामध्ये दर्शन घेऊ शकतो. आणि असं वाटलं होतं की सकाळी गर्दी कमी असणार, परंतु सकाळची पण गर्दी भरपूर आहे. आणि शनिवार रविवार असल्यामुळे अनेक अजून पर्यटक किंवा जे काही आंगणेवाडी जत्रेसाठी खास आलेले आहेत ते नक्कीच येतात. सकाळच्या 7 वाजता तुम्ही ही गर्दी बघू शकताय, म्हणजे दुपार किंवा रात्रीची गर्दी किती असेल याची कल्पना आपण करूच शकत नाही, एवढी गर्दी या ठिकाणी असते. प्रसादाची गर्दी आहे इकडे आणि या ठिकाणी मंदिर आहे. दरवर्षी आम्ही या ठिकाणावरून प्रवेश करतो आणि लवकर दर्शन 15 मिनिटामध्ये, 15-20 मिनिटामध्ये दर्शन होतं. मी दर्शन घेतोय, राजू आहे, मॅडम जी आहेत आणि सर आहेत, स्वप्नील सर. आता आपण एक 10 ते 15 मिनिटामध्ये पोहोचणार आहोत मंदिरामध्ये आणि एक अर्ध्या तासामध्ये दर्शन झालं आहे. खरं तर दुपारची गर्दी कमी असते आणि आम्हाला वाटलं की सकाळची गर्दी कमी असणार, परंतु त्यासाठी आम्ही आलेलो लवकर, परंतु गर्दी थोडीशी आहे. पण या लाईनमधनं मसुरीची जी लाईन आहे प्रवेश, तिथून थोडे लवकर दर्शन होतं.
आपण या पवित्र स्थानाचे पावित्र्य एकत्रित राबविलेल्या या व्यवस्थेचे स्वागत आपण करा व देवीचे दर्शन आणि प्रसाद घेऊन आनंदित व्हा.
बरोबर. तिथे जे बघतो ते दर्शन घेऊन जी बाहेर पडणारी रांग आहे ती बघू शकता. आणि इथे प्रसाद कक्ष आहे, देणगी कक्ष, प्रसाद. आता दर्शन झालेलं आहे, खूप सुंदर असं दर्शन. 15 ते अर्ध्या
सिंधुदुर्ग जिल्ह्याची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या भराडी आईच्या.
त्यावेळी दर्शन घेतल्यामुळे ऊन पण आपल्याला लागणार नाही आणि मस्तपैकी असं दर्शन पण होतं. आणि सुंदर अशा सकाळी आपल्या भराडी देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला खूप बरं वाटतं. चला तर आता आपण थोडंसं जत्रा फिरूया, कशा प्रकारे जत्रा भरते, वेगवेगळ्या प्रकारची दुकानं असतात. चला इकडे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची लोखंडे बघू शकताय. कुठून आलात काकी? चिपळूणवर ना?
लोखंड घ्यायचं असेल तर या ठिकाणी मिळणार. सगळं लोखंड बाजारपेठ आंगणेवाडीसाठी इकडे गेलेले आहे, बघू शकताय. मंदिराचा जो कळस आहे तो तुम्ही बघू शकताय. सकाळच्या सुंदर अशा वातावरणातील हे मंदिर. काय मग आंगणेवाडीची जत्रा कशी वाटली? खरं तर कौतुक करावं तर या पोलिसांचं, कारण अशा प्रकारच्या जत्रेमध्ये नियंत्रण पूर्णपणे ठेवायचं असतं ते या पोलिसांना. चला तर आता आपण थोडीशी जत्रा फिरूया, अनेक दुकानं बघूया आणि त्यानंतर आपल्या घरी जाऊया. मंत्री आले मंत्री, मंत्री आले मंत्री. आता इथे आपल्या इथे ही जी मातीची भांडीचं आहे ते स्टॉल आपण बघणार आहोत. मॅडम अच्छे मॅडम यहाँ पे वो देखो उधर लिखा है टेराकोट पॉटरी. हाँ, मातीच्या वस्तूंची किंमत आता अनेक लोकांना कळू लागले आणि मातीच्या वस्तू अनेक ठिकाणी त्याचे फायदे सांगितले जातात आणि खरोखरच आपण मातीची भांडी जशी पूर्वी वापरत होती त्याचप्रमाणे वापरलो तर कॅन्सरसारख्या महाभयंकर आजारापासून मुक्ती मिळू शकते असं खरंच वाटतंय, कारण फ्रीजमध्ये ठेवलेल्या अन्नापासून कॅन्सर आपल्याला होऊ शकतो. किती रुपये? होय ना, बघूया मग. आलो मी.
आहे का काही कमरेचं वगैरे तर असं आहे का सर? जॉईंट पेनचा स्पॉन्डिलोसिस.
अमरकंद.
माझं नाव आहे अनिल श्रीपद भोमाळे. हे आपलं प्रोडक्ट आहे भीमाशंकर जंगल मेडिसिन. ही दुर्मिळ औषध आहेत, पारंपरिक आपण शेतीमध्ये काय औषधांची लागवड केलेली आहे. तर हे सर बेडकीचा पाला वनस्पती आहे, हे बीपी शुगरसाठी चालतोय.
हम्म. हम्म.
दुसरं तुम्हाला दाखवणार आहे अमरकंद.
हम्म.
सध्या स्पॉन्डिलोसिस, सायटिका, मणकेचे गॅप हे काही आजार आहेत याच्यासाठी आहे सर.
हां.
जॉईंट पेन, सायटिका, मणकेच्या गॅपसाठी हे जर तुम्ही कोमट, हा घ्या, घ्या. हे जर तुम्ही कोमट पाण्यामध्ये वापरलं, कसलाही त्रास असेल पूर्णपणे आराम पडतो. याचं आपण हे चूर्ण बनवलेलं आहे सर.
हां, त्याचंच.
हो, याचंच अमरकंदच बनवलेलं आहे. गरम पाण्यामध्ये यूज करायचं असतं. दुसरी तुम्हाला वनस्पती दाखवतो सर, हे जंगली अद्रक आहे.
हम्म.
वजन वगैरे कमी होतं, पोट कमी होतं, वाताचे प्रकार कमी होतात, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल, चरबीच्या गाठी वगैरे कमी होतात.
हम्म.
हे जे काही प्रोडक्ट जर आपल्याला सर मागवायचं असेल, माझा नंबर आहे 9420021360.
हम्म.
भीमाशंकर जंगल मेडिसिन सर. सर्व माणसांना आपली तुम्ही माहिती देऊ शकता साहेब. धन्यवाद.
Okay, thank you.
हे घ्या ना जॉईंट पेनचं. मेडिकलमध्ये किंवा मार्केटमध्ये ही वनस्पती मिळू शकत नाही. हा कंद असा असतो साहेब, हे बघा, ही जंगली अद्रक वनस्पती आहे.
हम्म.
आणि तुमचं वजन कमी होतं, पोट कमी होतं, वाताचे प्रकार कमी होतात. थोडं टेस्ट करून बघा साहेब, खाऊन बघा. तुम्ही चहामध्ये कोमट पाण्यामध्ये जर सकाळी वापरलं तर प्रत्येक माणसाला 6 प्रकारचा वात असतो शरीरामध्ये, सुजवात आहे, चमकवात आहे. याचा आपण हे पूड तयार केलेलं आहे सर.
हम्म. जंगली
जंगली अद्रक तुम्ही कोमट पाण्यामध्ये घ्या, वजन कमी होतं, पोट कमी होतं.
आता आपण गोमाया असे हे गणपती बघू शकतो आणि इथे या प्रकारचं जे रॉ मटेरियल आहे ते पण इथे उपलब्ध आहे. चक्क फुकट आहे.
पडलेला मार, लागलेला मार, मुक्का मार. या माऊली, या इकडे. तेल बघा, तेलाची धार बघा, तेल बघा, तेलाची धार बघा. जगातला तेल कशाचा गुडघा दुखतोय, कंबर दुखतोय, पाठीचा मणका दुखतो, गुडघ्यासाठी औषध.
हे बघू शकता तुम्ही, बांबूपासून बनवलेले काही वस्तू आहेत. टेबल लॅम्प आहेत, त्यानंतर लाईट लॅम्प वगैरे आहेत, कप आहेत, बॉटल आहेत. खरोखरच सुंदर अशा वस्तू पाहायला आहे. हे आमच्या वस्त्रकला, वस्त्र आपली भाषा तुमची, हे एक आमच्या युट्यूबरच्या मित्राचं दुकान आहे. नक्की ते तुम्ही व्हिजिट देऊ शकता. खरं तर गर्दी एवढी होती की त्यांच्याशी बोलायला पण वेळ नव्हता, त्यामुळे आपण त्यांची फक्त ॲड केली आहे. आता आपण नेक्स्ट टाइम नक्की त्यांची ॲड करूया. आता आपण परतीचा प्रवास करूया, जेणेकरून आपल्याला पण लवकर जायचं आहे.
सिंधुदुर्गातील मोठी जत्रा आणि कोकणची काशी म्हणून ओळखले जाणारी श्री भराडी देवीची आंगणेवाडीची जत्रा तुम्ही बघू शकता. आजचा हा पहिला दिवस आणि आज आम्ही सकाळी दर्शन घेतलं. खूप सुलभ असं दर्शन झालं, एक अर्धा तासामध्ये दर्शन झालं. आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. खरोखरच सुंदर असं नियोजन या ठिकाणी असतं आणि दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतं. आमच्यासोबत आम्ही 5 जण आलेलो होतो आणि सुंदर असं दर्शन आपल्याला करायला भेटलं. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. शकता इकडे तुम्ही पूर्ण आता ट्रॅफिक, सकाळी आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा कमी गाड्या होत्या. का आला इथं असं इथे तुम्ही वाहन तर बघू शकता. जाताना आपल्याला झारापवरनं 37 किलोमीटर हे आंगणेवाडी मंदिर आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जाताना रोड पण दाखवतो कशा प्रकारे, पण ट्रॅफिक तुम्हाला मिळणार. आणि ज्या रांगेतनं आम्ही दर्शन घेतलं ती रांग सगळ्यात जवळची रांग, लवकर म्हणजे जर गर्दी असेल तर अर्ध्या तासामध्ये आणि गर्दी नसेल तर 15 मिनिटामध्ये दर्शन होणार आहे. गेल्या वर्षी 15 मिनिटामध्ये दर्शन झालं होतं. VIP पासची पण गरज नाही, कारण VIP pass एवढे दिले जातात की अर्धे ते पासमध्येच लोक रांगेमध्ये असतात. त्यापेक्षा आपण मसुऱ्याच्या रांगेमध्ये जर दर्शन घेतलं तर सुलभ दर्शन, अर्ध्या तासामध्ये दर्शन तुमचं होणार आहे. आणि आम्ही आत्ता बरोबर 8:30 वाजता इथून बाहेर पडलो, म्हणजे फिरून वगैरे आम्ही 8:30 वाजता बाहेर पडलो. सकाळी 7 वाजता इथे आम्ही पोहोचलो होतो. सुंदर असं दर्शन आपलं झालेलं आहे. आणि आता मी तुम्हाला रूट पण दाखवतो इकडचा. तर अशा प्रकारे आंगणेवाडीची 2025ची जत्रा कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा.